फक्त अठ्ठेचाळीस हजार रुपयाला, फक्त अठ्ठेचाळीस हजार रुपयाला, फक्त पंचेचाळीस हजार रुपयाला, फक्त साठ हजार रुपयाला, फक्त पंच्याहत्तर हजार रुपयाला, फक्त एक लाख तीस हजार रुपयाला, फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला, फक्त एक लाख पस्तीस हजार रुपयाला, फक्त एक लाख चाळीस हजार रुपयाला, फक्त एक लाख साठ हजार रुपयाला, फक्त दोन लाख साठ हजार रुपयाला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती, जिचं नाव आहे मित्रांनो करण मोटर्स. आणि माझ्यासोबत आता आहेत रुपेश सर, सलमान सर आणि गणेश सर. तर मला तिघांनाही विचारायचं आहे की या गुढीपाडव्यासाठी काय धमाकेदार स्टॉक घेऊन आले तुम्ही?
या गुढीपाडव्यासाठी आपल्याकडे धमाकेदार स्टॉक म्हणजे फक्त पंचेचाळीस हजारापासून गाडी स्टार्ट आहे आपल्याकडे.
पंचेचाळीस हजारापासून जबरदस्त मित्रांनो, एकदम बजेट प्राईसमध्ये गाडी मिळणार आहे, बाईकच्या रेटमध्ये मिळणार आहे.
पंचेचाळीस हजारापासून.
आणि ती गाडी कुठली आहे त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे. सर कसं आहे, खूप सारे व्ह्युअर्स आता नवीन जोडले गेले असतील तर परत एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
आपला ॲड्रेस आहे पिंपरी चिंचवडमध्ये जगताप डेअरी ते काळेवाडी फाट्याच्या मध्ये the woods सोसायटीच्या शेजारी, शिवराज नगर बसस्टॉपच्या समोर.
नक्कीच
तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव सातशे नऊ सातशे, अठ्ठ्याण्णव बावीस चव्वेचाळीस नव्वद अडुसष्ट आणि अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावीस पंच्याण्णव पासष्ट.
नक्कीच. तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि सर, गुढीपाडवा आहे तर एकदम बजेट प्राईसमध्ये देणार ना गाड्या?
एकदम बजेटमध्ये प्राईजमध्ये देणार आपण आणि नेगोशिएबल प्राईज व्यवस्थित आपण करून देणार.
नक्कीच. तर धमाकेदार ऑफर मित्रांनो चालू झालेली आहे, तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सलमान सर, सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
सर्वात पहिली मारुती सेलेरिओ आहे, दोन हजार सोळाची गाडी आहे, ॲटोमॅटिकमध्ये आहे, झेड एक्स I variant आहे, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त तीन लाख पंचवीस हजार रुपयाला.
तीन लाख पंचवीस हजारात मित्रांनो तुम्हाला टॉप एंड व्हेरियंट गाडी मिळणार आहे मारुती सुझुकीची. चेक करा आणि ॲव्हरेज वगैरे पण जबरदस्त तुम्हाला गाडीमध्ये मिळणार. पुढे मित्रांनो चेक करा, रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे व्ही डब्ल्यूची पोलो. सर काय डिटेल आहे?
दोन हजार चौदाची पोलो आहे, हायलाईन गाडी आहे, हायलाईन व्हेरियंट आहे, जी टी मॉडेल आहे, ॲटोमॅटिकमध्ये आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी.
हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त दोन लाख साठ हजार रुपयाला.
ओके, दोन लाख साठ हजारात मित्रांनो तुम्हाला पोलो मिळणार आहे, Highline top end variant. Check करा, ज्यांना कोणाला रिक्वायरमेंट असेल डेफिनेटली मित्रांनो या गुढीपाडव्याला व्हिजिट करा. कुठे? करण मोटर्समध्ये. पुढे मित्रांनो शेवरलेटची एक सिडान गाडी आलेली आहे, चेक करा, ब्लॅक कलरमध्ये असणार.
शेवरलेटची ऑप्ट्रा आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, गाडीला सनरूफ वगैरे आहेत, गाडीला कंपनी अलॉय व्हील्स आहे, टॉप मॉडेलमधली गाडी आहे.
हम्म. क्या बात आहे.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
एक लाख पंचवीस हजारात मित्रांनो तुम्हाला लोडेड गाडी मिळणार आहे, चेक करा. आणि डिझेलमध्ये तर वीस ॲव्हरेज आरामात मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे.
वीस बावीसचा ॲव्हरेज आहे शंभर टक्के.
आणि सनरूफ पण मित्रांनो तुम्हाला या गाडीमध्ये मिळतोय. पुढे मित्रांनो चेक करा, फिएटची लिनिया आलेली आहे.
दोन हजार नऊची फिएट लिनिया आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
एक लाख तीस हजारात मित्रांनो अजून एक तुम्हाला सिडान गाडी मिळते, चेक करा. आणि एम एच बारामध्ये गाडी असणार आहे. इंडिगो आलेली आहे, ऑल व्हील्स वगैरे सर्व काही मिळते गाडीमध्ये.
दोन हजार सातची टाटा इंडिगो आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे.
हम्म.
तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त पंच्याण्णव हजार रुपयाला.
क्या बात आहे, पंच्याण्णव हजार मित्रांनो तुम्हाला सिडान गाडी मिळणार आहे, चेक करा. ती पण डिझेलमध्ये, हिच्यात पण तुम्हाला वीस प्लस ॲव्हरेज आरामात मिळणार आहे. झेन इस्टिलो आलेली आहे, चेक करा, एम एच चौदामध्ये तुम्हाला गाडी मिळते.
दोन हजार दहाची झेन इस्टिलो आहे, व्ही एक्स I variant आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे.
हम्म.
तर ही गाडी आपल्याला द्यायची फक्त एक लाख पस्तीस हजार रुपयाला.
एक लाख पस्तीस हजारात मित्रांनो झेन एस्टिलो मिळते. पुढे मंडळी आलेली आहे फॅमिली कार वॅगनार.
दोन हजार नऊची मारुती वॅगनर आहे. दोन हजार एकोणतीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. गाडी petrol plus L P G आहे कंपनी फिटेड. तर ही गाडी आपल्याला द्यायची आहे फक्त एक लाख पस्तीस हजार रुपयाला.
एक लाख पस्तीस हजारात मित्रांनो petrol plus L P G गाडी मित्रांनो घेऊन जा. गावाकडे बरीच डिमांड असते. ही गाडी पण तुम्हाला इथे अवेलेबल करून दिलेली आहे सरांनी. एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला ही मिळते इथे. पुढे मित्रांनो चेक करा, टाटाची गाडी आलेली आहे, टाटा नॅनो. एकदम बजेटमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे.
दोन हजार अकराची टाटा नॅनो आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. चाळीस हजार चाललेली आहे ओरिजिनल.
हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त पंचेचाळीस हजार रुपयाला.
क्या बात आहे मित्रांनो, बजेट रेटमध्ये तुम्हाला गाडी मिळते बाईकच्या रेटमध्ये. चेक करा, ज्यांना कोणाला सिटी ड्राईव्हसाठी वगैरे गाडी शोधत असाल कॉम्पॅक्ट साईजमध्ये, डेफिनेटली मित्रांनो तुम्ही नॅनोकडे जाऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला अजून एक नॅनो स्टॉकमध्ये पाहायला मिळणार आहे. सर, हिची गाडी दिली
दोन हजार दहाची टाटा नॅनो आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त पंचावन्न हजार रुपयाला.
जबरदस्त मित्रांनो, दोन दोन नॅनो स्टॉकमध्ये आहे. एक पंचेचाळीस हजारात मिळते तर एक तुम्हाला पंचावन्न हजार रुपयामध्ये मिळणार आहे. आणि बाईक एवढंच ॲव्हरेज मित्रांनो तुम्हाला या गाड्यांमध्ये मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला कमी बजेटमध्ये गाड्या पाहिजे असतील, डेफिनेटली नॅनो गाड्या तुमची इथे वाट पाहते. पुढे आलेली आहे मित्रांनो फोर्डची फिगो. चेक करा सर.
दोन हजार तेराची फोर्ड फिगो आहे. डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पंधरा हजार रुपयाला.
तर एक लाख पंधरा हजारात तुम्हाला मिळणार आहे डिझेलमध्ये. चेक करा आणि हिच्यात पण तुम्हाला वीस प्लस ॲव्हरेज आरामात गाडीमध्ये मिळून जाईल. आणि सर, इथे जेवढे काही गाडी आहेत त्याच्यावरती आल्यानंतर मान सन्मान डेफिनेट होईल का?
मान सन्मान होईल ना, नेगोशिएबल आहे.
पुढे मित्रांनो अजून एक फोर्डची सिडान गाडी आलेली आहे आणि गाडीचा नंबर पण चेक करा, सिक्स थ्री डबल झिरो असणार आहे.
दोन हजार सहाची फोर्ड फिएस्टा आहे.
हम्म.
दोन हजार सव्वीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त पंच्याऐंशी हजार रुपयाला.
सिडान गाडी मिळणार आहे डिझेलमध्ये. हिच्यात पण तुम्हाला वीस बावीस प्लस ॲव्हरेज आरामात मिळून जाईल. ते पण बजेट प्राईसमध्ये सिडान गाडी डिझेलमध्ये तुम्हाला इथे मिळते.
हुंडाई गेट्स आहे. दोन हजार सहाची गाडी आहे. दोन हजार सव्वीसपर्यंत पेपर क्लिअर आहे.
हम्म.
पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त पंच्याहत्तर हजार रुपयाला.
पंच्याहत्तर हजार petrol plus C N G गाडी मित्रांनो तुम्हाला अजून एक इथे स्टॉकमध्ये पाहायला मिळणार आहे. चेक करा, हुंडाईची गेट्स ही पण जबरदस्त गाडी आहे, बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळते. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी स्विफ्ट आहे, व्हाईट कलरमध्ये असणार आहे, एम एच बारामध्ये मिळते.
दोन हजार दहाची स्विफ्ट आहे. व्ही डी आय गाडी आहे.
हम्म.
डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त दोन लाख पंचेचाळीस हजार रुपयाला.
दोन लाख पंचेचाळीस हजारात मित्रांनो डिझेलमध्ये स्विफ्ट मिळते. डिझेलमध्ये तसे स्विफ्ट आता लवकर अवेलेबल होत नाही बंद झाल्यापासून. तर चेक करा, इथे स्टॉकमध्ये उपलब्ध आहे, तुम्हाला बजेट प्राईसमध्ये मिळते. सर, आल्यानंतर याच्यात पण कमी जास्त.
कमी जास्त होईल याच्यात.
पुढे मित्रांनो आलेली आहे सँट्रो.
दोन हजार सहाची सेंट्रो आहे. दोन हजार सव्वीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त पंच्याहत्तर हजार रुपयाला.
जबरदस्त, पंच्याहत्तर हजारात तुम्हाला मिळते, प्लस सव्वीसपर्यंत पेपर पण क्लिअर आहेत. पुढे मित्रांनो चेक करा, एम एच बारामध्ये गाडी आलेली आहे ऑल्टो के टेन.
दोन हजार अकराची आल्टो केटेन आहे. पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे. व्ही एक्स आय वेरियंट आहे. सिंगल ओनरमध्ये आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पस्तीस हजार रुपयाला.
क्या होते, एक लाख पस्तीस हजार तुम्हाला petrol plus C N G गाडी मित्रांनो मिळते. चेक करा आणि चोवीस पंचवीस प्लस ॲव्हरेज पण तुम्हाला गाडीमध्ये आरामात मिळणार आहे. तर ऑल्टो के टेन मित्रांनो तुमची इथे स्टॉकमध्ये वाट पाहते. पुढे मित्रांनो आलेली आहे टाटा इंडिका व्हाईट कलरमध्ये.
दोन हजार बाराची टाटा इंडिका आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये आहे.
हम्म.
ही गाडी फक्त ओरिजिनल छप्पन हजार किलोमीटर चाललेली आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त नव्वद हजार रुपयाला.
जबरदस्त, नव्वद हजार तुम्हाला मिळणार आहे टाटा इंडिका. तर मित्रांनो चेक करा, आजच्या स्टॉकमधली ही दुसरी वॅगनार आलेली आहे, ब्लॅक कलरमध्ये असणार आहे. हम्म.
दोन हजार आठची वॅगनर आहे, दोन हजार अठ्ठावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
दोन स्टॉकमध्ये वॅगनार आहेत मित्रांनो, एक I think दोन हजार एकोणतीस पर्यंत पेपर क्लिअर आहे, तर हे जे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत मित्रांनो पेपर क्लिअर असणार आहे.
दोन हजार एकोणतीस पर्यंत आहे.
पुढे आलेली आहे मारुती सुझुकीची ए स्टार.
मारुती सुझुकीची ए स्टार आहे, दोन हजार दहाचं मॉडेल आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
जबरदस्त, ही पण तुम्हाला बजेटमध्ये मित्रांनो गाडी मिळते, एक लाख तीस हजारात मिळणार आहे.
दोन हजार दहाची I ten आहे, मॅग्ना वेरियंट आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे.
हम्म.
गाडीला आतमध्ये चारी पॉवर विंडो आहेत, चारी अलॉय व्हील्स बाहेरनं लावलेले आहेत, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख चाळीस हजार रुपयाला.
एक लाख चाळीस हजारात मित्रांनो तुम्हाला एकदम टकाटक गाडी मिळते, गाडी घेऊन फक्त तुम्हाला चालवायची आहे. चेक करा. पुढे मित्रांनो आलेली आहे स्विफ्ट.
दोन हजार सहाची स्विफ्ट आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे. दोन हजार सव्वीसपर्यंत पेपर व्हॅलिड आहेत.
हम्म.
गाडी व्ही एक्स आय वेरियंट आहे. तर हिला अं, चारही अलॉय व्हील्स वगैरे बाहेरचे लावलेले आहेत. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
एक लाख पंचवीस हजार petrol plus C N G गाडी मित्रांनो घेऊन जा. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी ऑल्टो के टेन तुम्हाला मिळते, मरून रेड कलरमध्ये आहे.
दोन हजार अकराची आल्टो के टेन आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे, एल एक्स आय वेरियंट आहे, सिंगल ओनरमध्ये आहे.
हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
जबरदस्त, एक लाख तीस हजारात तुम्हाला मिळणार आहे प्युअर पेट्रोलमध्ये.
प्युअर पेट्रोलमध्ये.
जबरदस्त, दोन दोन स्टॉकमध्ये आहेत, एक तुम्हाला पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये मिळते, तर ही प्युअर पेट्रोलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी इंडिका असणार आहे.
दोन हजार सातची इंडिका आहे, दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे.
हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त पंच्याहत्तर हजार रुपयाला.
पंच्याहत्तर हजारात इंडिका मिळते. पेट्रोल डिझेल काय सर?
डिझेल डिझेल इंजिनमध्ये.
तर पाहू शकता डिझेलमध्ये तुम्हाला ही अवेलेबल करून दिलेली आहे सरांनी आणि एम एच चौदामध्ये तुम्हाला मिळणार आहे.
दोन हजार नऊची इंडिका आहे, ही पण डिझेल इंजिनमध्ये आहे, सिंगल ओनर गाडी आहे.
हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त साठ हजार रुपयाला.
क्या बात आहे, एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला डिझेल गाडी मिळते फक्त आणि फक्त साठ हजार रुपयामध्ये. तर ही आजच्या स्टॉकमध्ये चौथी इंडिका असणार आहे. सर काय डिटेल आहे?
दोन हजार चारची इंडिका आहे, ही पण डिझेल इंजिनमध्ये आहे गाडी.
क्या बात आहे,
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त अठ्ठेचाळीस हजार रुपयाला.
<laughs> एकच नंबर मित्रांनो, एकदम बजेट प्राईसमध्ये मित्रांनो सरांनी इंडिकाचा स्टॉक इथे आणलेला आहे. अठ्ठेचाळीस हजारापासून मित्रांनो इंडिका चालू होणार आहे. ज्यांना कोणाला रिक्वायरमेंट असेल, गुढीपाडव्याची मित्रांनो ऑफर चालू झालेली आहे करण मोटर्समध्ये. लवकरात लवकर या मित्रांनो आणि तुमची मनपसंत गाडी तुमच्या घरी घेऊन जा.
तर मंडळी चेक करा, तीन तीन ऑल्टो गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये इथे आलेल्या आहेत. सर्वात पहिली ऑल्टो आहे, ती डिटेल्स घेऊया.
दोन हजार पाचची आल्टो आहे, दोन हजार पंचवीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे.
हम्म.
तर ह्या गाडीचं रनिंग फक्त झाले तेहतीस हजार किलोमीटर ओरिजिनल.
क्या बात आहे,
तर ही गा ही पण गाडी आपण देणार आहे फक्त अठ्ठेचाळीस हजार रुपयाला.
एकच नंबर. अठ्ठेचाळीस हजार तुम्हाला मित्रांनो गुढीपाडव्याच्या ऑफरमध्ये मिळते ही गाडी. चेक करा आणि एकदम कमी चाललेली आहे, फक्त आणि फक्त तेहतीस हजार किलोमीटर चाललेली गाडी असणार आहे.
दोन हजार दहाची आल्टो आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे.
हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त पंच्याण्णव हजार रुपयाला.
क्या बात आहे, पंच्याण्णव हजारात मित्रांनो तुम्हाला मिळते. ही होती अठ्ठेचाळीस हजार, ही पंच्याण्णव हजार. पुढची बघूया, पुढे अजून एक तुम्हाला एम एच बारामध्ये मिळते.
दोन हजार बाराची मारुती आल्टो आहे, ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
हम्म. जबर. तिन्ही पण गाड्या मित्रांनो तुम्हाला एकदम बजेट प्राईसमध्ये या गुढीपाडव्याच्या ऑफरमध्ये मिळतात. ज्यांना कोणाला मित्रांनो ऑल्टो गाडी घ्यायची असेल, तीन तीन स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहे. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही तिसरी स्विफ्ट असणार आहे, रेड कलरमध्ये तुम्हाला मिळते.
दोन हजार सहाची स्विफ्ट आहे, दोन हजार सव्वीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे, एल एक्स आय वेरियंट आहे.
हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पंचेचाळीस हजार रुपयाला.
जबरदस्त, एक लाख पंचेचाळीस हजारात तुम्हाला petrol plus C N G गाडी मित्रांनो स्विफ्ट मिळणार आहे. पुढे जाऊया, पुढे इकडे ब्लॅक कलरमध्ये अजून एक तुम्हाला I ten पाहायला मिळेल.
दोन हजार आठची I ten आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे, दोन हजार अठ्ठावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे.
हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
जबरदस्त, ही पण एकदम बजेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे एक लाख तीस हजार रुपयामध्ये. पुढे मित्रांनो अजून एक बजेटमध्ये सेवन सीटर गाडी मित्रांनो आलेली आहे, झायलो.
दोन हजार नऊची झायलो आहे, दोन हजार एकोणतीसपर्यंत पेपर क्लिअर आहे.
हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख साठ हजार रुपयाला.
क्या बात आहे, एक लाख साठ हजार तुम्हाला मित्रांनो सेवन सीटर गाडी मिळणार आहे एकदम बजेट प्राईसमध्ये. ज्यांना कोणाला एकदम लो बजेटमध्ये सेवन सीटर पाहिजे असेल, ही गाडी मित्रांनो इथे तुमची वाट पाहते.
दोन हजार दहाची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये आहे, टोईंग व्हॅन बनवलेलं आहे आपण तिला ऑलरेडी, मागं हायड्रोलिक वगैरे सगळे क्रेन वगैरे आहेत ऑलरेडी त्याला. तर हिला काय खर्च नाही आहे, फक्त घेऊन यूज करायचा, बिझनेस करायचा कोणाला, तशा प्रकारची गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार फक्त चार लाख पन्नास हजार रुपयाला.
तर मित्रांनो तुम्ही करण मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळत आहेत. सर जाता जाता तुम्हाला काही मेसेज वगैरे द्यायचा असेल तर?
समोरासमोर या तुम्ही, गाड्या बघा, गाड्या चेक करा, गाड्याची टेस्ट ड्राईव्ह घ्या, मग गाडीचा व्यवहार करूया आपण. निगोशिएबल प्राईजमध्ये व्यवस्थित आपण करून देऊया.
नक्कीच
आणि आपलं ऑफिस ऑल डे चालू आहे, सुट्टी आपल्याला नाही आहे कधीच, कधी पण येऊ शकता तुम्ही.
नक्की. परत एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
आपला ॲड्रेस आहे पिंपरी चिंचवडमध्ये जगताप डेअरी ते काळेवाडी फाट्याच्यामध्ये the woods सोसायटीच्या शेजारी शिवराजनगर बसस्टॉपच्या समोर.
नक्कीच.
तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव सातशे नऊ सातशे, अठ्ठ्याण्णव बावीस चव्वेचाळीस नव्वद अडुसष्ट आणि अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावीस पंच्याण्णव पासष्ट.
तर मित्रांनो यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. आणि या गुढीपाडव्याला मित्रांनो नक्की एकदा इथे व्हिजिट करा, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या तुम्हाला मिळत आहेत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.